सर्वांचा आदर्श, एक आदर्श राजा, एक आदर्श व्यक्तिमत्व, एक कर्तव्य कठोर प्रशासक, एक कर्तव्य कठोर न्यायाधीश आणि एक कर्तव्य कठोर, तितकाच मायाळू आणि तितकाच प्रजेप्रती आपुलकी असणारा राजा आपल्याला लाभला आणि त्यांचे आपण वारसा चालवत आहोत, त्याबद्दल मला आपल्या सर्वांच्या वतीनं सार्थ अभिमान आहे. या जाणत्या राजाच्या 395व्या जयंतीनिमित्त आज आपण शहरामध्ये एक पदयात्रा काढत आहोत. राजा कसा असावा, प्रजा कशी असावी, राजाचं प्रजेप्रती प्रेम कसं असावं, प्रजेचं राजाप्रती प्रेम कसं असावं, याचं एक आदर्श मूर्तिमंत उदाहरण म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहतो. आज आपल्या पिढीला तो आदर्श राहावा, तो आदर्श आपल्याला पुढे नेता यावा आणि त्या आदर्शाचं परिपूर्ण पालन करता यावं, यासाठी आपण आज संविधानाप्रत असलेली आपली शपथ घेतली आणि त्या अनुषंगानं आज आपण ही पदयात्रा काढत आहोत. या पदयात्रेसाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तुम्ही सर्व भारताचे भावी नागरिक आहात, भावी पिढी आहात, घडवणारं सळसळतं नवीन रक्त आहात. या रक्ताला तुम्हाला सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आज या पदयात्रेसाठी. आणि देशाचा सळसळता रक्त छत्रपती शिवाजी महाराज की. महाराष्ट्राचं भूषण, देशाचं भूषण आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज आपण साजरी करत आहोत.